नमस्कार मित्रांनो, तर आज आपण शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लागवड खर्च वाढला, उत्पादनात घट, महागाई, मजुरी, दुष्काळ, साततच्या अवकाळीमुळे शेतकरी बेजार. महिन्यात तीन लाख क्विंटल कांद्याची उलाढाल ठप्प, निर्यातीसोबत कांदा लिलाव बंद ठरले दुष्काळात तेरावा महिना. बैलांअभावी बळीराजाच्या गोठ्याचे वैभव उतरणीला, शेतकरी पारंपरिकऐवजी तंत्रशुद्ध शेतीकडे वळल्याचा परिणाम. जिल्ह्यात दोन लाख हेक्टरवर कापसाची लागवड, पावणेचार लाख हेक्टरवर पेरणीचे उद्दिष्ट. शिंदखेड्यात लिंबू केळीची बाग भुईसपाट, वादळी वाऱ्याचा फटका. मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार देण्याचा निर्णय राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घोषणा केली आहे. हे पैसे बारा जून रोजीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, अशी माहिती धनंजय मुंडे यांनी लातूरमध्ये दिली. कापसात सुद्धा शेतकऱ्यांना साडेचार हजार कोटी रुपयांची पॅक हे सरकार जाहीर करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी पाच हजार रुपये देण्याची येणार असल्याची माहिती लातूरमध्ये देण्यात आलेली आहे.